रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या डॉक्टर व कर्मचारी यांच्यावर कारवाई होणेबाबत सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या नागज गावामध्ये जिल्हा परिषद केंद्राचा दवाखाना आहे. या दवाखान्यामध्ये नागज गाव व आसपासच्या वाड्या वस्त्यांमधून गरीब रुग्ण इलाज करून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात येतात. सरकारने हा दवाखाना सर्व सुविधा उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर दवाखान्याची वास्तू ही सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने उभी केली आहे. परंतु या ठिकाणी नेमणूक म्हणून असणारे मुख्य डॉक्टर दरबीजित सिंग सांगलीकर यांची नेमणूक आहे. परंतु हे डॉक्टर सरकारने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे कायमस्वरूपी सरकारने उपलब्ध करून दिलेल्या दवाखान्याच्या आरोग्याच्या हद्दीत असणाऱ्या निवासी घरामध्ये राहणे बंधनकारक आहे. परंतु ते त्यांच्या स्वतःच्या सांगलीमध्ये असणाऱ्या घरामध्ये राहतात. त्याचबरोबर नागज या ठिकाणी असणाऱ्या दवाखान्यामध्ये शिकाऊ डॉक्टर कांबळे यांच्याकडून काम करून घेतात. त्याचबरोबर या दवाखान्यामध्ये लहान मुले मोठ्या प्रमाणात रुग्णसेवा घेण्यासाठी येत असतात. या लहान मुलांना जबाबदार डॉक्टरने उपचार करणे गरजेचे आहे. परंतु या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्या लहान मुलाच्या जीवाचे रुग्णांच्या जीवाशी जाणून बुजून खेळण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी असणारे कॉन्ट्रॅक्टर बेसवरील शिपाई व इतर कर्मचारी या लहान मुलांना व रुग्णांना गोळ्या व इंजेक्शन देतात. वेळोवेळी असे प्रकार त्यांच्याकडून घडलेले आहे व अजून सुद्धा घडत आहेत. त्यामुळे सदर सांगलीकर डॉक्टरवरती कडक कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर चे कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात यावे. डॉक्टर व इतर स्टाफला बडतर्फ करण्यात यावे. सदर प्रकार व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. सदर घटनेचे पुरावे आहेत. तरी शासन चांगल्या प्रकारे काम करीत असताना शासनाची दिशाभूल करून शासनाची औषधे, इंजेक्शन बाहेर विकली जात असल्याची दाट शक्यता आहे आणि या सर्व प्रकाराला डॉक्टर सांगलीकर हे सर्वस्वी जबाबदार आहेत. तरी वरील सर्वांची खातेनिहाय चौकशी करून बडतर्फची कारवाई करण्यात यावी. डॉक्टर सांगलीकर व शिकाऊ डॉक्टर कांबळे व कॉन्ट्रॅक्ट बेसवरील शिपाई चव्हाण यांच्यावर कडक व बडतर्फची कारवाई व्हावी.
Shaha Social Justice Human Rights International Civil and Human Rights काउन्सिलच्या वतीने आज आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांना एक निवेदन सादर केलं. त्या निवेदनात आम्ही असं सांगितलेलं आहे की नागज जे सांगली जिल्ह्यातील शेवटच्या टोकाचं गाव आहे, ज्या गावामध्ये एक केंद्राचा दवाखाना आहे जिल्हा परिषद शासनाचा, तो दवाखान्याच्या माध्यमातून आजूबाजूची 10-12 गावं कव्हर केली जातात आणि तिथली गरीब रुग्ण तिथं सेवा घेतात. अशी सेवा घेत असताना त्या लोकांचा जीव आज तिथला आरोग्य अधिकारी जो आहे सांगलीकर म्हणून, तो धोक्यात घालत आहे, जाणून बुजून धोक्यात घालत आहे. त्याचं कारण असं आहे की तिथल्या लोकांच्या तक्रारी आल्या, तिथल्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट केलं. त्याच्यामध्ये आम्हाला असं दिसलं की तिथला कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणारा शिपाई लहान लहान मुलांना, लोकांना इंजेक्शन देतो. मुळात चांगल्या डॉक्टरनी सुद्धा इंजेक्शन देणं बंद चुकीचं आहे. असं असताना या ठिकाणी तो बेजबाबदारपणे इंजेक्शन देतो. त्याचबरोबर तिथल्या गोळ्या दिल्या जातात आणि डॉक्टर मुळात तिथं 24 तास अवेलेबल पाहिजे. सरकारी डॉक्टरला नियम आहे की बाबा तो केंद्राच्या दवाखान्याच्या ठिकाणी त्याला राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली असताना सुद्धा तो तिथं राहत नाही, तो सांगलीमध्ये राहतो. आमच्या मते लोकांच्या सांगण्यावरनं आमच्या असं लक्षात आलं की त्याचा कुठं तर सांगलीमध्ये दवाखाना आहे आणि तो स्वतःचा खाजगी दवाखाना चालवतो. त्याचबरोबर इतर कर्मचारीसुद्धा बेजबाबदारपणे तिथं काम करतात. त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांचा आरोग्य धोक्यात आहे आणि इथून पुढं काही अनुचित प्रकार घडण्या अगोदर आम्ही आज NGOच्या वतीने आज जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की 2 नंबरचे अधिकाऱ्यांची 3 सदस्यीय समिती नेमून या समितीच्या समोर आपलं म्हणणं मांडून त्या अधिकाऱ्यांवर जे काय डॉक्टर, ते तिथले कर्मचारी काय जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करतो आणि त्यांची बडतर्फी करतो.